बदलत्या ऋतुमानानुसार आपल्याला आपल्या खानपानामध्ये देखील बदल हे करावे लागतात. त्या त्या ऋतूमध्ये ते ते पदार्थ हे बनवले जातात. त्यापैकीच आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती म्हणजे गुळपापडी. तर आता थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला ऊर्जा देणारे हे पदार्थ लागतात. त्यापैकीच गुळपापडी ही एक खूप अशी गुजराती पदार्थ आहे आणि खूप प्रमाणात ही ह्या थंडीमध्ये बनवली जाते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्या अगोदर नमस्कार, मी रिगल रिगलज पाककृती या चॅनलवरती आपले स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी हे सपाट कप तूप घेतले आहे. तूप हे न वितळवता घ्यायचे आहे. आता त्यामधील एक चमचा तूप सुरुवातीला मी इथे घेतलेले आहे आणि त्यामध्ये काही बदाम यामध्ये मी टाकून घेतले आहेत आणि ते छान असे ह्या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कारण ड्रायफ्रूट्स हे भा भाजले तर <clears throat> त्यामुळे पदार्थ हा छान चवीचा होतो आणि या ड्रायफ्रूट्समुळे आपण भाजून घेतल्यामुळे ह्या गुळपापडी ही अगदी छान अशी क्रंची बनते आणि छान अशी चव देखील येते. नंतर इथे मी काही काजू देखील टाकलेले आहेत आणि ते देखील छान असे या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी हे किसलेलं खोबरं घेतले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता हे किसलेलं खोबरं अगदी पांढरं शुभ्र दिसते आहे, कारण या पाठीमागची मी साल काढून घेतलेली आहे आणि नंतर हे खोबरं मी किसलेलं आहे. तर ते देखील या तुपामध्ये छान असे आपल्याला एक ते दीड मिनिट परतून घ्यायचे आहे. हे खोबरे छान असे अगोदरच परतल्यामुळे आपली गुळपापडी जी आहे ती अगदी तोंडात टाकताच विरघळणारी छान अशी खूप चविष्ट अशी बनते. त्यामुळे इथे मी हे अगोदरच एक ते दीड मिनिट खोबरं असं छान परतून घेतलेलं आहे आणि ते देखील यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. नंतर याच सेम कढईमध्ये इथे मी ज्या कपाने तूप मोजले होते तर त्याच कपाने दोन वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. सुरुवातीला हे पीठ मी तूप न टाकता अगदी तीन चार मिनिट असंच परतून घेतलेलं आहे आणि हे पीठ परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. आणि हे पीठ परतल्यामुळे आपण जसं जसं तूप टाकत जाऊ तसं तसं सुरुवातीला ते तूप हे गव्हाचं पीठ ॲब्सॉर्ब करतं आणि आपल्याला परतणं थोडंसं जड होतं. तर त्या अगोदरच हे पीठ आपण थोडंसं परतलं तर ते थोडंसं पीठ हलकं व्हायला मदत होते आणि आपल्याला नंतर आपण जसं जसं तूप टाकत जाऊ तसं तसं हे पी पीठ आपल्याला परतायला सोपं पडतं.
आता तर आता तुम्ही इथे पाहू शकता मी सुरुवातीला इथे हे दोन चमचे तूप टाकलेले आहे आणि तू ते तूप मी व्यवस्थित असं ह्या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. एकदम जर तूप टाकलं तर आपल्याला हे पीठ लगेचच हाताला जड लागेल, त्यामुळे व्यवस्थित परतता येणार नाही. त्यामुळे तूप हे टाकताना अगदी थोडं थोडंसंच टाकायचं आहे. आता पहिलं तूप व्यवस्थित असं ह्या पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर नंतर मी दोन तीन चमचे ह्यामध्ये पुन्हा तूप घेतलेलं आहे आणि ते तूप देखील आता यामध्ये मी छान असं परतून ह्या सर्व पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तर हे पीठ देखील हे छान असं मी परतून घेतलेलं आहे आणि हे तूप देखील या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आपल्याला ह्या पिठाच्या गुठळ्या मोडत मोडत अगदी हे तूप व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला गॅसच्या स्लो फ्लेम ठेवूनच करायची आहे. अगदी शेवटी जे काही तूप राहिलेलं होतं तर ते तूप मी आता यामध्ये टाकलेलं आहे आणि ते तूप देखील यामध्ये मी सर्व असं मिक्स करून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे थोडंसं आपल्याला परताना हे पीठ थोडंसं गव्हाचं पीठ हे चिकट असल्यामुळे सुरुवातीला थोडंसं जड जातं आणि नंतर जसं जसं भाजत जाऊ तसं तसं हे पीठ हलकं होतं आणि जे काही पिठाने जे काही तूप ॲब्सॉर्ब केलेलं असतं तर ते तूप हलकं झाल्यामुळे गव्हाचं पीठ हे हलकं झाल्यामुळे तूप ते हळूहळू सोडायला लागतं आणि त्यामुळे आपल्याला ते परतायला देखील सोपं होतं. तर तुम्ही इथे पाहू शकता हे तूप अगदी व्यवस्थित असं ह्या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स होऊन हे छान असं आपलं पीठ हे परतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला छान असं निम्मं असं भाजत आलेलं आहे. आणखीन दोन ते तीन मिनिटानंतर पाहू शकता ह्या पिठाने हा सर्व कलर देखील हा चेंज केलेला आहे आणि हे पीठ आपलं असं भाजत आलेलं आहे. दोन ते चार मिनिटांनी मी परत हे पीठ परतत राहिलेले आहे आणि यामध्ये जे काही आपण ड्रायफ्रूट्स आणि जे काही खोबरं परतून घेतलं होतं तर ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेलं आहे आणि ते ह्यामध्ये मी घातलेलं आहे आणि ते सर्व या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
तीन ते चार मिनिटांनी या या पिठामध्ये सर्व मिक्स केल्यानंतर आता नंतर मी यामध्ये अगदी शे शेवटच्या एक दोन तीन मिनिट अगोदर यामध्ये वेलची पूड घातलेली आहे आणि ते वेलची पूड देखील यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता हे पीठ आपलं तयार आहे हे कसं ओळखाल, तर अगदी तुम्ही इथे पाहू शकता हे पीठ मी उलथन्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं परतू शकते आणि या पिठाने कलर देखील सगळा चेंज केलेला आहे आणि हे कढईला अजिबात चिकटत नाही. यांनी अगदी पूर्ण हा पिठाचा गोळा तयार होत आहे. तेव्हा असे समजावे की हे आपले पीठ अगदी छान असे भाजून तयार आहे. आणि नंतर हे पीठ आपल्याला जे भाजलेलं आहे ते खाली उतरायचं आहे. त्यावेळेस यामध्ये मी एक कप हा गूळ घेतलेला आहे आणि तो गूळ व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून आपली गुळपापडी ही कडक होणार नाही आणि ती छान अशी मऊच राहील. आता इथे मी हा छान असा गूळ यामध्ये सर्व मिक्स करून घेतलेला आहे. आता नंतर हा गूळ मिक्स केल्यानंतर इथे मी एका प्लेटला तूप लावून घेतलेला आहे. हे प्लेट प्लेटला तूप लावून घेतल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण मी यामध्ये काढून घेतलेले आहे आणि माझ्याकडे इथे पोळी भाजण्याचं एक हे साधन आहे, तर त्याने मी हे सर्व असं प्रेस करून घेत आहे. तुम्ही जे वाटी असते तर त्या वाटीच्या तळाने देखील हे व्यवस्थित असं प्रेस करू शकता, जेणेकरून हे व्यवस्थित असं आपल्याला ह्या प्लेटमध्ये छान असं सगळीकडून सारखं करता येईल. तर आता इथे थोडीशी माझी लाईट गेलेली आहे तरी मला समजून घ्या, कारण मला हे ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं होतं म्हणून मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. नंतर इथे मी हे सर्व प्रेस केल्यानंतर वरून मी इथे हे पिस्त्याचे तुकडे टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आणि नंतर मी पुन्हा हे पिस्त्याचे तुकडे टाकून ते छान असे यामध्ये बसण्यासाठी पुन्हा मी थोडंसं ते पिस्त्याचे तुकडे देखील हे ते प्रेस करून घेतलेले आहेत. हे पिस्त्याचे काप देखील आपल्याला हे पीठ गरम असतानाच टाकायचे आहेत आणि ते प्रेस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित असे ह्या पिठावरती बसले जातील. पीठ जर थंड झाले तर हे काप व्यवस्थित बसणार नाहीत.
आता थोडंसं हे पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी ही एक सुरी घेतलेली आहे आणि सुरीच्या साहाय्याने मी चौकोनी वड्या पाडून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हव्या तशा वेगवेगळ्या आकारात ह्या वड्या कट करू शकता. मी ते ह्या चौकोनी आकारात अशा वड्या कट केलेल्या आहेत. पीठ थोडंसं गरम असतानाच ह्या जर वड्या पाडल्या तर ह्या छान अशा पडतात. पीठ जर थंड झाल्या तर वड्या ह्या व्यवस्थित पडत नाहीयेत. तर अशा प्रकारे ही रेसिपी बनवताना ज्या मी काही तुम्हाला टिप्स बनवता बनवता सांगितलेल्या आहेत तर ह्या टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे ही रेसिपी तुमची अजिबात चुकणार नाही आणि तुमची गुळपापडी देखील छान अशी क्रंची आणि तोंडात टाकताच विर विरघळणारी मस्त अशी तयार होईल. सुरुवातीला तीन ते चार मिनिट पीठ हे भाजून घेतल्यामुळे आपण ज्यावेळेस तूप टाकतो तर त्यावेळेस हे पीठ आपल्याला भाजणं हे सोपं होईल आणि पीठ चौबाजूने सारखंच असं परतलं जाईल आणि छान असं भाजलं जाईल. जसं जसं पीठ पिठाने जे काही तूप ॲब्सॉर्ब केले आहे आणि ते ॲब्सॉर्ब केलेले पीठ ज्यावेळेस हलकं होईल त्यावेळेस ते तूप हे सोडतं, त्यामुळे नंतर पीठ हे छान असं भाजायला सुरुवात होते. आणि सगळ्यात शेवटी ज्यावेळेस पीठ छान असं भाजून तयार झालं आहे कसं ओळखाल तर सगळ्यात शेवटी या पिठाचा हा छान असा गोळा तयार होतो, तो अजिबात खाली असं कढईला किंवा भांड्याला चिकट चिकटत नाही, तेव्हा असं समजावं की हे पीठ आपलं छान असं तयार आहे. आणि यामध्ये जे काही आपण खोबरं आणि ड्रायफ्रूट्स भाजून टाकलेले आहे तर त्यामुळे या गुळपापडीला छान अशी खूप अशी चविष्ट अशी होते आणि ते सगळीकडं सारखं असं या गुळपापडीमध्ये मिक्स होतं आणि त्यामुळे अगदी तोंडात टाकताच विरघळणारी चविष्ट अशी ही गुळपापडी आपली तयार होते. तर पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्ही पाहू शकता इथे ही सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असे पुन्हा एकदा चौबाजूनी मी कट दिलेला आहे आणि अलगद अशी ही वडी बाहेर काढलेली आहे. तर तुम्ही ते पाहू शकता ह्या छान अशा आपल्या ह्या वड्या देखील आपल्या पडलेल्या आहेत. ह्या दिसताना देखील अगदी सॉफ्ट मऊ अशा ह्या वड्या दिसत आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की सांगा. परंतु ही रेसिपी तुम्ही बनवत असताना मी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत तर त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर आतून देखील अगदी सॉफ्ट अशी ही आपली गुळपापडी बनवून तयार आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवड नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या लाईक करण्याने आणि तुम्ही ज्यावेळेस छान छान कमेंट करता तर त्यावेळेस आणखी काम करण्याची उत्साह येतो आणि तेव्हा कळतं की तुम्हाला हे जी काही मी रेसिपी बनवून दाखवली आहे तर ती तुम्हाला आवडलेली आहे, त्यामुळे काम करण्याचा आणखीनच उत्साह येतो. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या रिगलज पाककृती या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या रिगलज पाककृती चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.